हॅलो फ्रेंड्स, फार्मसिस्टचे हजार तांत्रिक प्रश्न आपणाला बघायचे आहेत. पाठीमागे आलेल्या प्रश्नपत्रिका आपण बघत आहोत. हा जो पार्ट आहे, ही जी सिरीज आहे आहे यामधील हा व्हिडिओ क्रमांक तीन आहे. या आधीचे दोन्ही व्हिडिओ आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन वॉच करू शकता. जर आपणाला लक्षात घ्या, फार्मसिस्ट औषध निर्माता D M E R किंवा कल्याण डोंबी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरिता पाहिजे असेल तर अठराशे प्लस प्रश्न तयार केले आहेत. प्राईज आहे दोनशे नव्याण्णव. हे जे मटेरियल आहे ते तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस याच नंबरवर पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करू शकता किंवा ॲप्लिकेशन थ्रू हे मटेरियल परचेस करू शकता. अधिक माहितीकरिता आपण व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर सर्वात पहिला प्रश्न, the purpose of combined drug regimen in tuberculosis is to. Option आहेत delay the emergence of drug, reduce the duration of active therapy, reduce the cost of treatment की promote a placebo effect on the patient. The purpose of combined drug regimen in tuberculosis is to. प्रश्न काळजीपूर्वक बघा. प्रश्नाचं उत्तर आपण गेस करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे. लक्षात घ्या, अशी एक्झरसाईज जर केली तर तो प्रश्न लक्षात राहण्यास नक्की मदत होईल. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक A, delay the emergence of drug. हाच विद्यार्थी मित्रांनो याचा मेन पर्पज आहे. पुढील प्रश्न, Atropine is biosynthesized from. Option आहेत ऑर्निथिन, टायरोसाइन, ट्रायप्टोफॅन की फिनेलॅन. तर सांगा यापैकी कोणतं ऑप्शन राईट आन्सर असेल? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. यानंतर पुढील प्रश्न, Fanconi syndrome is associated with the use of outdated. चार ऑप्शन आहेत, काळजीपूर्वक बघायचे आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. पुढील प्रश्न, which of which one of the given activity is not present in opioids? Option read करा स्वतः आणि प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, अँटी इन्फ्लेमेटरी. पुढील प्रश्न, Nimesulide is withdrawn from pediatric formulation because it causes liver damage, kidney damage, C N S depression की फिजिकल डिपेंडन्स. तर विद्यार्थी मित्रांनो, राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, लिव्हर डॅमेज. यानंतर पुढील प्रश्न, in the large intestine bacteria convert bilirubin into. Option काळजीपूर्वक बघा आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा.
राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. पुढील प्रश्न, In nerves a fiber conduct impulses at speed of fifteen meter per second, point five to two meter per second, twelve to one thirty meter per second की five hundred meter per second. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक C, twelve to one thirty meter per second. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका किंवा D M E R परीक्षा याकरिता जर फॉर्म भरला असेल तर टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही मटेरियल आपल्याकडं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला अधिकची माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. आणि लक्षात घ्या, आपलं जे चॅनलचा मोटो आहे तो काय आहे तर quality content at affordable price. फक्त कंटेंट प्रोव्हाइड करणं, मॅक्झिमम क्वेश्चन देणं हा उद्देश नाही आहे. क्वालिटी कंटेंट देणं हे मटेरियल आपलं मेन उद्देश आहे, कारण की तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे ॲट the end. त्यामुळे ज्यांनाही पाहिजे असेल तर ते व्हॉट्सअप करू शकता. पुढील प्रश्न आहे, dash is an example for gram positive bacteria. Option काळजीपूर्वक रीड करायचे आणि प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्ट्रेप्टोकोकस पायोजेन्स. पुढील प्रश्न, Content of lipid in gram negative bacteria is nil, eleven to twelve percent, more than what is present in gram positive bacteria की थर्टी पर्सेंट. तर याचं जे राईट आन्सर आहे ते काय आहे? ऑप्शन क्रमांक सी. पुढील प्रश्न, Acriflavine is dash type of disinfectant. Quaternary ammonium compounds, aldehyde, dyes की डिटर्जंट. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, डिटर्जंट. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि शक्य असेल तर thank you comment करा. लक्षात घ्या, यामुळे आम्हाला मोटिवेशन भेटत असतं, तर यामुळे लाईक आणि खाली thank you comment करायचं आहे. पुढील प्रश्न, Primary metabolic pathway of sulfonamide is N dealkylation, P hydroxylation, acetylation की रिंग ऑक्सिडेशन. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, ॲसिटिलेशन. पुढील प्रश्न, Most common side effect of iso isoniazid is. Option बघा.
Ototoxicity, hepatotoxicity, bone marrow depression की ऑल ऑफ this. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, हेपॅटोटॉक्झिसिटी. यानंतर पुढील प्रश्न, Anti platelet activity of aspirin is due to inhibition of. सांगा काय? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए. बघून घ्या. यानंतर पुढील प्रश्न, In diphtheria where pathogenesis is because of toxin and the level of immunity is assailed by. चार ऑप्शन आहेत, उत्तर गेस करायचं आणि खाली कमेंट करायचं. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न बघत आहोत आणि लक्षात घ्या, जर तुम्हाला एक्झामचे अपडेट आणि मटेरियल जर पाहिजे असेल तर तुम्ही आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पुढील प्रश्न, Suitable drug for the treatment of migraine is. कोणता ड्रग सुटेबल आहे मायग्रेनच्या ट्रीटमेंटसाठी? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी. पुढील प्रश्न, Dash is an example for live viral vaccine. तर सांगा खालीलपैकी कोणतं उदाहरण आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न बघत आहोत. The polarographic diffusion current at the D M E is described by the Ilkovic equation as follows. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. थोडे अवघड प्रश्न वाटत असतील, परंतु जर तुम्ही एकदा अभ्यास केला किंवा एम सी क्यू दोन तीनदा जर डोळ्याखालून घातले तर नक्की तुम्हाला परीक्षेत हेल्प होईल. आणि लक्षात घ्या, परीक्षेसाठी कमी टाईम आहे, त्यामुळे क्वालिटी कंटेंट घ्यायचं, त्याची रिव्हिजन करायची, म्हणजे काय होईल की परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. पुढील प्रश्न, Sulfonation of synthetic resin prepared by copolymerization of varying amount of styrene and divinyl benzene gives. Option बघा आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. यानंतर पुढील प्रश्न, In the Drugs and Cosmetic Act and Rule the schedule relating to G M P is Schedule M, Schedule C, Schedule Y की शेड्यूल एच? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, शेड्यूल एम. यानंतर पुढील प्रश्न, The metric equivalent of one teaspoonful is four M L, eight M L, six M L की थर्टी एम एल?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए फोर एम एल. आणि फार्मासिस्टच्या जर आपणाला या ठिकाणी एम सी क्यू पाहिजे असेल अठराशे प्लस प्रश्न तर लगेचच व्हॉट्सअप करायचं आहे. सोबत लक्षात घ्या, यामध्ये आपण अजून प्रश्न ॲड करणार आहोत. ज्यांनी ऑलरेडी घेतले त्यांना देखील फायदा होईल, कारण की त्याच फोल्डरमध्ये आपण सेम पी डी एफ परत ॲड करणार आहोत. तर नक्की घ्या. तसेच नॉन टेक्निकलचं जर मटेरियल पाहिजे असेल तर संपूर्ण मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न आहेत. सामान्य ज्ञान सर्व टॉपिक कव्हर केले आहेत. एम सी क्यू आहेत, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले. चालू घडामोडीचे प्रश्न आहेत. आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे देखील चालू घडामोडी यामध्ये ॲड केले जातील. सर्व प्रश्नपत्रिका आहेत, फुल लेंथ टेस्ट आहेत. T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न आणि संगणकाचे प्रश्न आपण देतो आहोत. मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स आहेत. इंग्लिश ग्रामरचे प्रश्न, ॲप्टिट्यूडचे प्रश्न या ठिकाणी आपण देत आहोत. यासोबत प्रश्न आणि उत्तर देखील आहेत. आणि लक्षात घ्या, सेम कंटेंट तुम्ही ॲप थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशनचा फायदा काय होईल तर तुम्हाला या पी डी एफ सोबत ऑनलाईन टेस्ट त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या आहेत. ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर आहेत, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर ॲप्लिकेशन थ्रू दोन्ही कोर्स घेऊ शकता किंवा दोन्ही कोर्स जर तुम्ही सोबत घेतले तर तुम्हाला या ठिकाणी ऑफर देखील प्रोव्हाइड केले जाईल. ऑफरसाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मला व्हॉट्सअप करायचं आहे, काय मटेरियल घ्यायचं ते सांगा, त्या ठिकाणी ऑफर दिली जाईल. जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला लगेचच जॉईन करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून खाली thank you comment करायचं आहे. आपले जर अभ्यासाचे कोणी ग्रुप असेल तर त्यावर देखील हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.